मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नागठाणे या मैदानामध्ये. नागठाणे महाराष्ट्रकेसरी या मैदानामध्ये आज आलेलो आपण. आज पाहूया कोणकोणते बैल आले, तसेच कोणकोणती पैर आज अं, बैलांचं झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. दादा नमस्कार. कुठल्या गावाहून आला?
वडकी.
वडकी. बैलाचं नाव काय आपले?
गुरु.
गुरु. आज कुणासोबत पाहणार आहे तू?
रुबाब.
कोणता हो रुबाब?
वडकीच आमच्या.
वडकीच आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावाहून आलाय?
नरेगाव.
नरेगाव. आज ही वासरू आणले का?
हा.
काय नाव आहे त्याचं?
नाजूकराव.
नाजूकराव. आज कुणासोबत पायरा कुणासोबत केलाय?
सरदार बरे.
कोणता हो सरदार?
तारळेकरांचा.
तारळेकरांचा सरदार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावानं आलाय?
हानबरवाडी.
होय. कुठली बैल आणली आज?
मसूर हानबरवाडी. ही आदयकरांची बैल आहेत.
होय.
आदयचा हिंदकेसरी पिंट्या आणि अं, निलेश शेठ शेळके त्यांचा सह्याद्री राबा ग्रुप आदयकरांचा लक्ष आहे ह्यो.
पिंट्या. हा. होय.
अं, घरचीच बैल आहेत दोन.
गाडी आज कुठली पाहणार मग पहिला?
घरचीच, आज घरचीच गाडी आहे.
गाडी पाहणार आहे.
घरचंच नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भैया नमस्कार.
नमस्कार बोला.
कुठल्या गावाहून आलाय?
पुण्यात आलो, शिंदेवाडी.
हा.
शिंदेवाडी.
शिंदेवाडी कुठं आली?
कात्रज घाटाच्या अलीकडे.
कात्रज घाटात. आज ही वासरू आणले का?
हा.
काय नाव आहे त्याचं?
मेजर.
मेजर. मेजर आज कुणासोबत पाहणार आहे?
हे इथलाच बैल आहे आमचा दुसरा, त्याबरोबर.
नागठाणमधलाच आहे?
नाही नाही, इथला निसाळ्यातला बैल आहे.
निसराळ्यातला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया कुठून आलाय?
सांगोला.
सांगोला. काय बैलाच नाव आपल्या?
चिक्या.
सांगोलेकरांचा चिक्या. होय.
हा.
आज चिक्या कुणाबरोबर पाहणार आहे?
चिक्या आज पक्षाबरोबर पळणार आहे.
कोणता पक्ष?
वडूजचा पक्ष.
वडूजचा पक्ष.
खटावचा पक्ष.
खटाचा आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार डॉक्टर. आलाय आज वासरू घेऊन. काय नाव आहे वासराचं?
वासरू आहे गुरु.
गुरु आहे. डॉक्टरांचा गुरु आलाय मैदानात. आज डॉक्टर गुरुचं नियोजन कोणासोबत केलंय?
शेंद्र्याचं बैल.
शेंद्र्याचा बैल आहे. काय नाव वगैरे?
त्याचं नाव काहीतरी शंभू आहे.
शंभू. शेंद्रेकरांचा शंभू. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
कुठून आलाय?
पवारवाडीतनं.
पवारवाडी. काय बैलाचं नाव काय आपल्या?
रायफल पन्नास ऐंशी.
रायफल पन्नास ऐंशी. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
अक्षय ड्रायव्हर शेंद्रे.
होय, चालतंय, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावानं आलाय?
खटावर.
खटाव होय.
हा.
आज कोणता हा बैल आणलाय?
हा, हे लक्ष.
लक्ष होय.
हा, लक्ष.
खटावकरांचा लक्ष. खटावकरांच्या लक्षाचं कोणाबरोबर आज नियोजन?
सांगोल्याचा
होय,
सांगू तुझ्या बैलाचं.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव?
मस्तान.
मस्तान. कुठल्या गावचं?
हो, प्रसाद महाडिक.
होय.
नेरळ बदलापूर यांचा मस्तान.
मस्तान आज कोणासोबत पाहणार आहे?
नागठाणचाच वासरू आहे आदत.
नागठाणच आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरू बी मैदानात दाखल झाले.
होय, जर आम्हाला बोलायचं जमतंय.
काय नाव आहे वासराचं?
रॉकी.
रॉकी होय.
होय.
कुठल्या गावचा रॉकी?
आयतुडे खुर्द आणि मुंबईवाल्यांचा आहे.
होय.
हम्म.
आज कोणासोबत पाहणार?
आयलं तर पायऱ्याचं काय नाव माहित नाही, शेटणी केलाय.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण मैदानात दाखल झालेला आहे. आज माणिकचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
आज आकोडावरनं केले.
आको ड्रायव्हरने केलंय.
हो.
आज सांगितलं नाही नियोजन?
नाही काय सांगितलं, म्हणले या बैल घेऊन फक्त.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. हो, धन्यवाद.
मित्रांनो, हे पण बैल मैदानात दाखल झालेले आहेत. आज काय बघूया कुठल्या गावचे. बाया कोणत्या गावची बैल आहेत?
तो वायचा आहे, तो पाटकळचा आहे.
होय.
हा.
आज कोणाबरोबर पाहणार आहेत नियोजन?
तिकडे तिथे.
होय, सांगितलं नाही तुम्हाला?
हा. नाही काय.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल, काय नाव आहे याचं?
बाजीगर.
बाजीगर होय. मित्रांनो, नांदवकरांचा बाजीगर पण मैदानात दाखल झालाय. आज नियोजन कुणाबरोबर केलंय?
संभाचा भैरव, सं सासपडचा संभा ड्रायव्हरचा.
होय, चालतं. आज एकच बैल आणला.
एकच आणला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव हो?
सैतान.
मित्रांनो, साहित्य नाही. कुठल्या गावचा?
किवळे.
किवळेचा होय. आज कोणासंग पायरा आहे?
आज रुद्रा.
कुठल्या गावचा?
वनवडीचा.
वनवडीचा. वनवडी, वनवडीकरांचा रुद्र आहे आज. बैल कुठलं कुठलं फायनल घेतलं होतं ना?
आतापर्यंत भरपूर फायनल घेतलेले.
होय.
पुसेगाव, पुसेगावला हिंद केसरी, डबल हिंद केसरी.
पुसेगावला हिंद केसरी झालाय. बैल टॉपचा आहे. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपल्या?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गावचा हो?
नायगाव.
नायगावकरांचा सोन्या. त्या संग आज कुठला बैल पाहणार?
शिवा, नायगाव, घरची गाडी.
नायगावचा शिवा पाहणार.
हम्म.
आजचीच गाडी पाहणार आहे?
हो, आज हीच गाडी.
गाडी दुसऱ्या कुठल्या मैदानात पाहिली का आधी?
नाही, आज पहिल्यांदाच पळवणार.
तिथंच होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
मित्रांनो, अंधारवाडीकरांचा महाराज पण मैदानात दाखल झालेला आहे. भैया नमस्कार.
हा नमस्कार.
आज नियोजन कुणाबरोबर केले त्याचं?
काय ड्रायव्हरने केले.
काय ड्रायव्हर केले.
दया ड्रायव्हरने केले. सांगितलं नाही ड्रायव्हरने?
नाही सांगितलं.
होय. महाराज फायनल आता मागं राहिलेला ना कुठल्या तरी?
हो, राहिलं.
रिंगात राहिलेला ना? किती नंबर झालेला?
हे पावसामुळे मैदान क- हे झालं ना.
कॅन्सल झाले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
सुंदर.
सुंदर होय.
हा.
कुठल्या गावचा आहे?
अक्षय ड्रायव्हर शेंद्रे.
अक्षय अक्षय ड्रायव्हर शेंद्रे यांचा सुंदर. आज पायरा कोणाचा केला?
रायफल बर.
कुठली रायफल?
पवारवाडी.
पवारवाडीच्या रायफल सोबत. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
बाया कुठून आलाय?
बावधनवरून.
हा, बावधन वाय.
बावधन वाई.
कुठली बैल आणली आज?
थायमान.
थायमान आणि संग्राम. आज हीच गाडी पाहणार आहे?
नाही नाही, दुसरी पहिले.
पायरा कुठून आहे ती? कुठलं पायरा आहे ती काय?
पैर काय माहिती, बाहेर गेले तर.
होय.
ह्याच्यावर पेडा, ह्याच्यावर शंभू.
शंभू आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
कोणत्या गावाहून आलाय?
भरत गावडी.
भरतगाव वाडी. काय बैलाच नाव आपल्या?
थायमान.
थायमान होय. आज थायमाचं नियोजन कोणाबरोबर केले?
आज घरचीच गाडी आहे, शंभू म्हणून आहे शेंद्र्यातला जोडीदाराचा.
हा, होय.
त्यांच्या बरं.
फायनल झालाय का बैलाचा कुठला?
फायनल एक दोन झाली ती.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हरांचा पक्ष पण मैदानात दाखल झालाय. आज नियोजन कोणाबरोबर केलंय पक्षाचं?
आज आम घरचीच गाडी.
हा, आज घरची भले पक्ष.
घरचीच गाडी आहे.
त्या गाडीला लय स्पीड लागतं का हो?
हो.
आहे ना? त्या गाडीने मला वाटतं भरपूर फायनलला राहिलेली गाडी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव?
चॅम्पियन.
चॅम्पियन. कोणत्या गावचं?
एकसळ.
एकसळ. आज पायऱ्याचं नियोजन कसं केले ते?
आज वर्धनगडाचा बिजले.
वर्धनगडाचा भिजल्या. बैल मोठ्या मापाचा आहे का हो?
हम्म, बैल मोठे.
किती जाते?
आताच तिसरा दात पडला.
तिसरा दात पडलाय. फायनल झालंय का कुठलं?
फायनल आहे तिकडे देवी किंटीची फायनल आहे बरीच.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल आणलाय?
आज वजीर आणलाय, राहुल दादा फडतरे.
आज याचं नियोजन कोणावर केलंय?
आज तेज आहे.
हा,
तेज आहे.
उदिवाडीचा तेज आहे. नियोजन लय कट केलंय तुम्ही आज. मोठं नियोजन केलंय.
पहिली गाडी
पळाली आहे?
अमरापुरात राहिली.
राहिलेली होय. अमरापुरात ही वासरू होतं होय.
हो.
वासरू चांगलं पळतंय तुमचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाईवरून.
वाय. काय नाव बैलाच आपल्या?
पांढऱ्या बैलाचा बावऱ्या, पलीकडचा सुलतान.
बावऱ्या आणि सुलतान. आज अं, ही जोडी पाहणार आहे का बावऱ्याची आणि सुलतानची?
घरची घरची गाडी पळणार.
घरची गाडी पाहणार. चांगलं नियोजन आहे आज मग. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अमरापूरकरांचा हरण्या पण अं, मैदानात दाखल झालाय. आज अं, हरण्याचं नियोजन बाया कोणाबरोबर केलंय?
आज सप्तहिंद केसरी भारत.
भारत बरं केलंय.
हो.
आज मोठं नियोजन केलंय.
आहे बैल तो घरचाच आहे म्हणलं, मग आप्पासनी म्हणलं पळूया.
हा,
तर पळूया म्हणलं आप्पा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपल्या बैलाचं?
सर्जा, मसवडचा सर्जा.
मसोडकरांचा सर्जा.
आज कुणासोबत पाहणार?
पायरा नाही की माहित.
नाही माहित.
नाही माहित.
कुणी केला पायरा?
दत्ता पाटकाचा पतंग.
पतंग बरं आहे. मग चांगला पायरा केलाय आज.
हा.
पतंग चांगला बैल आहे, हिंद केसरी बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कुठून आलाय आज?
हा.
मग सोडवय. आज कोणती बैल आणली?
काय तीन आणले ते.
ह्यो आणलाय का? काय नाव आहे ह्याचं?
मौजी.
मौजी.
हम्म.
आणि ह्याचं?
रावण.
रावण. त्यांचं आज नियोजन पायऱ्याचं कसं केलंय मग?
हा मौजी आणि रावण पळणार आहे.
हा, ही जोडी पाहणार आहे.
हम्म. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावाून आला आज?
मीरा.
निरावे.
हो.
आज कोणती बैल आणली?
अं, दोन्ही ब्लॅक टायगर शंभू आणलेत.
ब्लॅक टायगर शंभू ह्याचं नाव आहे.
हो.
आणि ह्याचं काय नाव आहे?
त्याचा बी शंभूच आहे. हा मोठा शंभू, हा बारका शंभू, असा विषय.
तो बी शंभूच आहे. ह्यो मोठा शंभू, ह्या बारका शंभू. हीच गाडी पाहणार आहे.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपले?
कबाली.
कबाली. कबाली पोरा बाय पूर्व.
हा.
मित्रांनो, कबाली पण मैदानात दाखल झालाय. आज कबालीचं नियोजन कोणावर केलंय मग?
शिरसवडीची रायफल.
रायफल बरं आहे.
हम्म.
आज पहिल्यांदा झाले का?
हा, पहिल्यांदा झाले त्यांच्यावर.
होय.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
लाडू पण आणलाय मैदानात.
हम्म.
आज लाडूचं नियोजन माहित आहे का?
आज नियोजन तर माहित नाही, रोजच मी करतो पण आज नाही माहित.
हम्म. नाही माहित.
नाही.
मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी आहे लाडू. शुभेच्छा तुम्हाला.